जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या केलेल्या परिवर्तनाच्या चळवळीचा परीघ आता महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये वाढवण्याची गरज आहे. आपण अवतीभोवतीच्या घटनावर जर प्रकाश टाकला तर एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने जाणवते की आपल्या देशामध्ये सध्याच्या कालखंडामध्ये परंपरावादी विचारसरणीचा प्रभाव आणि पगडा समाजावर वाढत चाललेला आहे. याचं कारण आहे की सत्तेची सर्व केंद्र या सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे आणि ही सत्ताधारी मंडळी परिवर्तनवादी विचाराला फारसं मानत नाही आहेत. तुमचे प्रसार माध्यम, समाज माध्यम, वृत्तपत्र वाहिन्या अशा सगळ्या याच्यावर या मंडळींची पकड आहे. जी जी मंडळी समाजामध्ये विचार आणि विचाराचा प्रसार करू शकतात ही सर्व मंडळी, लेखक मंडळी ही परंपरावादी विचारसरणीला बळी पडत आहेत. नांदेडला घडलेली घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या महापुरुषांच्या विचाराचा परा पराभव करणारी अशी घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील शोषित वंचित समूहांसाठी जे काम केलं, आज असं सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यांचा ज्या मंडळींना उपयोग झालेला आहे, फायदा झालेला आहे, अशी मंडळी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून दूर झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी परिवर्तनवादी चळवळीला, आंबेडकरवादी चळवळीला नव्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. ओबीसी हा समूह आहे तो अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फॉलो करताना दिसत नाही. या सर्व मंडळींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार कक्षेमध्ये आणण्याची जबाबदारी ही परिवर्तनवादी मंडळी मंडळींची आहे. येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळी नव्या दमानं उभे राहतील आणि सनातनी परंपरावादी विचाराला बळी पडणारी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं समाजातील शोषित आणि वंचित घटकासाठी काम करतील अशी आशा करायला काही हरकत नाही. नानकचंद रत्तू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वर एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी. या पुस्तकामध्ये नानकचंद रत्तू असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले आहे की हा परिवर्तनाचा गाडा मी महत्पर्यासाने इथपर्यंत आणलेला आहे. तुम्हाला येणाऱ्या काळात हा पुढे जरी नेता आला नाही तरी चालेल, परंतु तो मागं नेऊ नका. आज आपण अवतीभोवती जर परिस्थिती बघितली तर आपल्या लक्षात येतं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा विचाराचा सर्व पातळीवर पराभव होताना दिसत आहे. त्याचं कारण आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांचं कार्य काही मर्यादित समूहासाठी गृहीत धरलेलं आहे असं नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्व घटकांसाठी काम केलेलं आहे. अनेक लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर नव्यानं पुस्तक ग्रंथ लिहित आहेत. आपणही त्याचा विचार करायला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार करताना जात आणि पक्षविरहित जर आपण विचार केला तर या देशातल्या येणाऱ्या काळातली सत्ता केंद्र, समाज माध्यम आणि साहित्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तनवादी विचाराचा प्रभाव असलेला आपल्याला जाणवेल. येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या परिवर्तनवादी विचारांच्या, महामानवांच्या विचारांचं या देशामध्ये सर्व सत्ता या मंडळींच्या विचाराची असेल आणि या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय नांदेल आणि स्त्रियांचा सन्मान या समाजामध्ये होईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला परत एकदा अभिवादन करतो.